नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सकाळ सकाळ गुड मॉर्निंग. नवीन वर्षाची नवीन सुरुवात आपली वजन कमी करण्याने झालेली आहे. पहिला संकल्प आपला सुरू झाला आहे त्याचा एकवीस डे वेट लॉस चॅलेंजचा दुसरा दिवस. पहिला दिवस बघा तुम्ही मार्किंग केलेली आहे, कोणत्या कोणत्या ॲक्टिव्हिटी केल्या. यात फक्त एक ॲक्टिव्हिटी नाही झाली, एक सीजनल फ्रूट. काय करावं, उशिरा उठल्यामुळे डाएट इतकं होऊन जातं आहे, म्हणजे जेवण इतकं होतं की फ्रूट खायला पोटात जागाच नाही राहत. तर अशा पद्धतीने सकाळचा आपला काढा झालेला आहे, मिक्सेड वॉटर. याची लिंक तुम्हाला हवी असेल तर कमेंट करा. त्यानंतर तुम्हाला आता काढा गाळून झाल्यावर बाहेर आले मी घेऊन, तर बघू शकता बाहेर मायनस वन टेम्परेचर आहे आणि काय स्थिती आहे तर बघू शकता गाडीवर पूर्ण बर्फ जमा झाला आहे. ग्लास इथे ठेवते मी, म्हणजे मला तुम्हाला दाखवता येईल, कारण एका हातात ग्लास एका हातात कॅमेरा धरून नाही चालत. तर बघू शकता अशा पद्धतीने सगळीकडे नुसता बर्फ बर्फ दिसतोय. तर घराची काही छतं बघा, छतावरचा वितळला आहे. आता ह्या छतावर इथे ऊन नसेल त्यामुळे इथे तसंच पांढरं पांढरं छत दिसतंय. आणि हे आमचं डस्टबिन, आज आमच्या इथे कचरा जमा करण्याचा दिवस आहे, तर रिसायकलचा कचरा आहे. इंग्लंडचे नवनवीन व्हिडिओ Sonals World फेसबुक पेजला आपण अपलोड करत असतो, इथे देखील असतात, पण आता एकवीस डे हार्ड चॅलेंज चालू आहे. हे बघा कसा बर्फ आहे, खूप थंडी आहे. चला आपण घरात जाऊन पिऊया. माझं वॉटर कोमट झालं आहे अक्षरशः. मायनस वन टेम्परेचर आहे. विदाऊट स्वेटर मी फक्त पाच ते सहा <laughs> मिनिट बाहेर उभं राहू शकते. यानंतर मग मी मस्तपैकी जे माझ्या काचेतून म्हणजे माझ्या डायनिंग एरियात जे ऊन येतं तिथे उभं राहून मी मस्तपैकी ड्रिंकचा आस्वाद घेतला. तर बघू शकता अशा पद्धतीने मस्त ऊन आलेलं होतं, कारण आज उशीरही खूप झालेला होता, साडे दहा वाजले मला हे सगळं पिताना. तर अशा पद्धतीने मी यानंतर लगेच कोमट पाणीसुद्धा घेतलेलं आहे प्यायला आणि ते सुद्धा उन्हात उभं राहून पिलेलं आहे. म्हणजे माझी सनची ॲक्टिव्हिटी कंप्लीट झाली इथे. आणि तुम्हाला दाखवते मी वॉटर इंटेक जो करते तो कशा पद्धतीने करते. आता हे बघा, हे वॉटरचं ॲप आहे. तर याच्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने आता मी चारशे एम एलचा माझा ग्लास आहे, मी मोजून एकच ग्लास केला आहे आणि त्याच ग्लासने पाणी पिते. तर चारशे एम एल ॲड केलं, त्यानंतर तीनशे एम एल मी हे पिलं आहे मिक्स्ड वॉटर, ते सुद्धा यात ॲड केलेलं आहे. तुम्ही हवं तर ग्रीन टी पण करू शकता, पण मग साडेतीन लिटर पाणी दिवसाला झालं पाहिजे. तर इथे मी घेते ॲव्होकाडो. ओ my God, हे सडलेलं निघालं, मार वगैरे लागलेला असेल. हे दुसरं चांगलं निघालं. आता आपण याचं सँडविच बनवणार आहोत. तर हे खूप हेल्दी असतं. असं काही नाही की मी बाहेरच्या देशात आहे इथे स्वस्त मिळतं, इथे सुद्धा बऱ्यापैकी महाग आहे. जसं भारतात रेट आहे तसंच इथे आहे, इथल्या पैशांच्या याच्यात सांगते मी. त्यानंतर इथे मी त्याची तयारी करते. लसूण ठेचून घेतलेला आहे, कांदा कापून घेतला आहे. कच्चा कांदा खाल्ला की एवढ्यात मला फार ॲसिडिटी होते, म्हणजे ढेकर येतात, पोटात भयंकर दुखतं. तर मग मी काय करते, आता सध्या कांदा भाजून घेते. तव्यावर थोडासा कांदा भाजायला टाकला. कच्चा कांदा खाल्ला की मला त्रासच व्हायला लागतो.
तर मी ते मिरच्या कापून घेतलेल्या आहे. मिरच्या पण थोड्या लसणाबरोबर ठेचून घेऊया. म्हणजे कसं मिक्सरचं भांडं जरा कमी, म्हणजे मिक्सरच्या भांड्याचा वापर कमी होतो आणि धुवायचं ताण वाचतो, म्हणून मग मी असं दगड आणून ठेवलेला आहे स्वच्छ धुवून आणि हा दगड धुवून रोज वापरते जेव्हा लागेल तेव्हा. यानंतर मी घेतली सिमला मिरची. सिमला मिरची वेट लॉसमध्ये खूप मोठं काम करते. व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात असतं आणि प्रत्येकाने खायला हवी आपल्या डाएटमध्ये, रोजच्या जीवनात तरी वापरायलाच हवी. आम्ही ते दरवेळेस वापरतोच. तर मी इथे अशा पद्धतीने ॲव्होकॅडो स्मॅश केलं, त्यात मीठ मिक्स केलं आणि मुलांना कांदा वगैरे टाकलेला आवडत नाही म्हणून नुसतं मिठाचं मी ब्रेडला लावून घेतलेला आहे हा पल्प. तर दोन ब्रेडला थोडं थोडं लावलं आणि चीज लावून त्यांना सँडविच करणार आहे. तर हा भाजलेला कांदा, लसूण मिरचीचा ठेचा आणि शिमला मिरची टाकून मी याची बघू शकता असं बॅटर तयार केलेलं आहे आणि हे बॅटर मी सँडविचमध्ये स्टफ करणार आहे. तर मुलांना इथे सँडविच करून दिले चीज वगैरे टाकून. ते ॲव्होकाडो लावलंच होतं, त्यावर चीजही टाकलं आणि दोन दोन ब्रेडचं सँडविच दिलेलं आहे. होल व्हीटचे ब्रेड आहे हे आणि इथले ब्रेड खूप हेल्दी असतात. असं काही नाही की ब्रेड अनहेल्दी आहे. इथलं मूळ खाद्य आहे. मी यू केला आहे तर इथलं मूळ खाद्य आहे. तर इथे मी आमचे ब्रेड शेकत आहे आणि सोबत भाजीची देखील तयारी करत आहे, बघू शकता तुम्ही. आणि जसं जसं मला आठवेल ना तसं तसं मी पाणी पिते आहे. तर दिवसभरात आपल्याला तीन लिटर पाणी कंप्लीट करायचं आहे, माहिती आहे ना. तर जसं मला आठवेल म्हणजे पाणी गरम करायचं आहे भाजीसाठी तर मी मला पण प्यायला घेते. तर अशा पद्धतीने मध्ये मध्ये मी एक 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 ग्लास पाणी पित राहते, चारशे चारशे एम एलचा घेऊन ठेवते आणि जसं लागेल गुट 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 पित राहते. तर इथे मी आंघोळ करून आले. माझी आंघोळ होईपर्यंत दिगंबर यांचा नाश्ता झाला आणि ते म्हणे चहा प्यायचा आहे. तर मी नकोच म्हणत होते पण त्यांनी खूप आग्रह केला. तर फायनली त्यांच्यासाठी एक कप चहा ठेवला आहे. बारा वाजले. त्यांना चहा पिताना बघून मग मलाही तलप होते. तर त्यांना म्हटलं तुम्ही वरती प्या चहा, माझ्यासमोर पिऊच नका. तर थंडीमध्ये कसं चहा पिऊ वाटतं आणि एकवीस दिवस मला चहा प्यायचाच नाही आहे. तर इकडे बघा मी मस्तपैकी सँडविच खाते आणि तो फार दुखतंय आज, कारण मी बत्तीस वेळा चावलं ना तर चावून चावून काय झालं, इथले मसल्स खूप दुखत आहेत, पेन करतायत. तर काही हरकत नाही, एक दोन दिवस होईल त्रास, आपण ॲडजस्ट करूया. आणि घेतलेला प्रण सोडायचा नाही. हे तर काळ्या दगडावर दगडावरची पांढरी रेग आहे. तर मला बसून जेवायचं आहे, पण हा चहापत्ती उकळली की मी ह्यात थोडं दूध टाकते आणि मग बसते, म्हणजे कसं निवांत बसून खाता येईल मला. बाराला दहा कमी आहेत. तर यांच्या चहामध्ये मी दूध टाकलं आणि इकडे बघा मुलांनी किती पसारा घालून ठेवला आहे, पण काही हरकत नाही, ते बाहेर काही खेळता येत नाही, मायनस टेम्परेचर आहे, त्यामुळे मुलं घरात किती पसारा करतील तितका मी करू देते, काहीच म्हणत नाही. तर इथे फायनली मी बसून खाते आणि घड्याळात दाखवते. हे बघा अर्धा पण ब्रेड माझा खाल्लेला नाही आहे. दहा मिनटामध्ये मी फक्त चार पाच चार बाईट खाल्ले असतील मोजून. तर बारा वाजले, साडेबारापर्यंत मी हा ब्रेड खाणार आहे.
तर मित्रांनो काय झालं माहिती का, वाजलेत अडीच. हे बघा घड्याळात अडीचला पाच कमी आहेत. आणि झालाय का प्रॉब्लेम, उशिरा उठलो, तुम्हाला माहितीच आहे, खूप उशिरा उठलो. नाश्ताच साडे अकरा बारा वाजले मला खाताना, ते सॉरी बारा ते साडेबारा मी एक सँडविच खाल्लेलं आहे, ते ॲव्होकाडो सँडविच. अजूनही माझं पोट फुल आहे, पण मुलांना भूक लागेल म्हणून मी स्वयंपाका घेतलाय करायला. आणि हा स्वयंपाकात आम्ही संध्याकाळी खाणार, कारण आता तीनला जेवणार तर रात्री थोडं थोडं लाईट लाईट खातील मुलं. बाकी मी तर मला नाही वाटत मी आता ही मिक्स व्हेजची भाजी आणि चपाती किंवा भात वगैरे काही खाईल, जे काही खाईल त्यानंतर मला भूक लागेल असं मला नाही वाटत. आणि लागलं तरी साडेसहा नंतर मी काही खाणार नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आपण चॅलेंजवर आहोत. तर इथे बघा भाज्या मी थोड्याशा तेलात सॉटे केल्या, म्हणजे त्या थोड्या अर्ध्या कुक करून घेतलेल्या, अर्ध्या शिजवल्या. आणि आता मसाला थोडी ग्रेव्ही करते आणि इथे भात बनून रेडी आहे. तर भाजी बनायला वेळ नाही लागणार, त्यात पनीर देखील टाकणार आहे. तर सगळ्या मिक्स व्हेजचं कसं आपल्याला भरपूर प्रोटीन, विटॅमिन्स वगैरे मिळतात, त्यामुळे मी असं करत आहे. चला भेटते मी नंतर, जेवायच्या वेळेस भेटते. आता मला जसं आठवेल ना तसं मी पाणी प्यायला घेते आणि जवळपास माझं दीड लिटर पाणी पिऊन झालेलं आहे. आता हे अजून घेतलं की मी माझं जवळपास दोन लिटर पाणी कंप्लीट होईल, म्हणजे एक हजार नऊशे मिली माझं पाणी हे होऊन जाईल, एकोणावीसशे मिली पाणी पिल्या जाईल, म्हणजे दोन लिटरला काय शंभर एम एल फक्त. केटलला कोमट केलेलं पाणीच मी पिते. वॉटर इंटेक खरं मी वाढवलं आहे, नाही तर बाकीच्या गोष्टी मी करतच होते, जसं डेटॉक्स आपलं मिक्स्ड वॉटर झालं, सोळा तासांचा उपवास, ह्या गोष्टी करत होते, पण त्याने लवकर मला इफेक्ट जाणवत नव्हता, वजन वाढतही नव्हतं आणि कमी होत नव्हतं, पण आता कमी व्हायला लागले. त्यामुळे मग मी वॉटर इंटेक आणि बत्तीस बार आणि ट्वेंटी मिनिट ॲक्टिव्हिटी ह्या तीन गोष्टी फक्त ॲड केल्या माझ्या डेली रुटीनमध्ये. बाकी एक्स्ट्रा ज्या ऑप्शनल टास्क आहे त्या तीन लिटर पाणी प्या हेच ठेवल्यात मी <laughs> कंटिन्यू, कारण दुसऱ्या ॲक्टिव्हिटी करणं मला तरी शक्य नाही, कारण दिवस खूप छोटा आहे इथे. चला ब्लॉग खूप मोठा होईल, मी फटाफट आवरते, जेवताना भेटते आता.
तर इथे आम्ही सर्वच जेवायला बसलोय. तर मी पनीर आणि मिक्स व्हेजची भाजी, थोडासा राईस म्हणजे बाउलमध्येच घेतले आणि खूप सारं सॅलड घेतले. असं माझं आजचं लंच आहे, तर बघू शकता. तर आधी मी सॅलड खाणार आहे आणि तुम्हाला दाखवते मी राईस कसा खाते ते. फक्त एक चमचा आधी मी सॅलड संपवते आणि मग भाजी चपातीकडे वळते, असं करते सध्या. म्हणजे जेव्हापासून हे चॅलेंज सुरू झालं तेव्हापासून. तर बत्तीस वेळा चावून खायचं हे विसरायचं नाही. जरी आपल्याकडून एक दोन घास असे गेले तरी स्वतःला समजून घ्या यार, आपल्याला आधीची सवय असते, आपल्याला स्वतःला सवय लागलेली असते आणि आपोआप ह्या गोष्टी होतात की आपण पटापट खायला लागतो, पण आपण स्वतःला सावरायचं आहे इथे. तर स्वतःला मोटिवेट करायचं हीच गोष्ट फार डिफिकल्ट आहे. इथे बघा तुम्ही तीन वाजून दहा मिनटं झालेले आहेत, तर साडेतीनपर्यंत मला एवढं संपवायचं आहे. तर जेवण झाल्याच्या अर्ध्या पाऊण तासानंतर म्हणजे चार वाजता मी इथे ग्रीन टी घेतलेला आहे. तर हा स्ट्रॉबेरी फ्लेवरचा ग्रीन टी आहे, बघू शकता. तर तो घेते. माझ्यासोबत स्वरा पण आहे, ती स्विमिंगला चालली आहे, तर तिने तिची तयारी केली. मुलं आता स्विमिंगला जातील तर मी वर्कआउट करेन. इथे वर्कआउट करत असताना थोडं पसारा आहे घरात मित्रांनो, थोडं स्किप करा, म्हणजे इथे कपडे वाळत टाकता येत नाही बाहेर, नाही तर तुम्ही म्हणाल सगळे कपडे घरात वाळत टाकलेले असतात, कपड्यांमुळे घरात खूप पसारा पसारा वाटतो. तर इथे मी करते वर्कआउट. तर जसं होईल, मला ऑलरेडी नी पेनचा प्रॉब्लेम आहे, तर जेवढं माझ्याच्याने शक्य होईल तेवढं वीस मिनटं मी ॲक्टिव्हिटी करण्याचा प्रयत्न करते, थांबून थांबून करते पण करते. तर वीस मिनटाची इथे ॲक्टिव्हिटी चालू आहे. आणि इथेच एक प्रॉब्लेम असा झाला की माझ्या मोबाईलची मेमरीज फुल झाली आणि मी जो शूट करत होते ते मधीच स्टॉप होऊन गेलं. तर त्यामुळे मग मला नंतर डिनर वगैरे तुम्हाला काही दाखवता आलं नाही, पण मी सांगते पुढे काय काय खाल्लं तुम्हाला सांगेल. तर अशा पद्धतीने मी माझे रोजचं वर्कआउट केलेलं आहे कंप्लीट. तर मित्रांनो जस्ट मी ग्रीन टी पिला, कारण काय झालं माझं मी वर्कआउट करत असतानाच मेमरी फुल झाली होती, त्यामुळे मी शूट नाही करू शकले. तर डिनरमध्ये आम्ही आज परत बेसन चिलाच खाल्ला, तर छोट्या साईजचा बनवला होता, बत्तीस वेळा चावून खाल्ला. आणि आज माझा बरोबर साडेसहापर्यंत माझं सगळं कंप्लीट झालं होतं. त्यानंतर मग मी माझा राहिलेला सगळा स्वयंपाक म्हणजे चपात्या करायच्या होत्या तीन चार मुलांसाठी, तर चपात्या केल्या आणि ह्या तिघांचा स्वयंपाक असतो, ते तिघंजण आता जेवत आहेत आणि मग मी वरती येऊन बसलेले आहे, थोडंफार म्हटलं एडिटिंग करावं. तर मित्रांनो अशा पद्धतीने आजचा माझा एकवीस वेट लॉस एकवीस डेज वेट लॉस चॅलेंजचा माझा दुसरा दिवस सक्सेसफुली कंप्लीट झालेला आहे. मी काय काय खाल्लं सर्व गोष्टी शेअर केल्या आणि बरेच जण मला विचारतायत की तुम्ही कुठला ॲप वापरता, तर ड्रिंक वॉटर म्हणून ॲप आहे अँड्रॉइड फोनमध्ये माझ्या आहे ते. तर वॉटर इंटेक पण मी तुम्हाला दाखवून देते किती झालं आहे, परत तुम्ही जे कसं विथ प्रूफ दाखवलेलं बरं असतं. हे बघा आज मी तीनशे एम एल पाणी जास्त पिल्या गेले माझ्याकडनं, दिसत असेल तुम्हाला तेहतीसशे मिली एम एल पाणी पिलेलं आहे मी. तर म्हणजे तीन तीन लिटर तीनशे एम एल पाणी पिलेलं आहे. तर झोपेपर्यंत अजून एक दोन ग्लास होतील. तर अशा पद्धती म्हणजे साडेतीन लिटर धरून चला तुम्ही, माझं पाणी झोपेपर्यंत होणार आहे. आणि वॉशरूमला सारखं जावं लागतं, तो एक प्रॉब्लेम आहेच, घरातलेही कामं असतात. तर अशा पद्धतीने आजचा दुसरा दिवस कंप्लीट झाला आहे.
आता भेटूया उद्या सकाळच्या ब्लॉगमध्ये. सा मी बदाम भिजून आले आणि माझं जे डिटॉक्स ड्रिंक आहे मिक्सेडवालं त्याची लिंक हवी असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, मी तुम्हाला कमेंटमध्ये लिंक देईल. त्याची पूर्ण रेसिपी मी माझ्या यूट्यूबला पोस्ट केलेली आहे. डेटॉक्स जे सॉरी मिक्सेड वॉटर जे मी चरबी शोधून जाळणारं जे ड्रिंक आहे जे मी स्वतःवर अप्लाय केलेलं आहे आणि म्हणजे प प्रूवन आहे की हे चरबी जाळतंच, मी स्वतः त्याला यूज केलेलं आहे आणि आतासुद्धा करते. तर त्या असं नाही की ते ड्रिंक घेतलं की तुमचं लगेच चरबी जळणार आहे असं नाही. तुम्ही जर ऑइली खात असाल तर काहीच कुठलीच गोष्ट काही करू शकत नाही. त्यासोबत तुम्हाला योग्य डाएट घेण्याची पण गरज आहे. ते बत्तीस वेळा चावून खातो ते पण म्हणजे घर घरगुती बनवलेलं खा, थोडं वजन कमी होईपर्यंत. नंतर तुम्ही बाहेरचं जर खाल्लं तर लगेच ग्रीन टी पिऊ शकता. बऱ्याचशा गोष्टी आहेत त्या मी वन बाय वन तुमच्यासोबत डिस्कस करेल. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आजसाठी एवढंच, भेटूया पुढील ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.